नमस्कार मित्रांनो, मी SulakshnaMhatre माझ्या यूट्यूब चॅनलच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार ग्रीन चिकन. ग्रीन चिकन बनवण्यासाठी काही साहित्य आपण घेतलेले आहे. ते इथे बघा, एक किलो चिकन घेतलेलं आहे, ते आपण मस्तपैकी धुवून आणि साफ करून घेतलं आहे. त्यानंतर त्यासाठी लागण्यासाठी साहित्य बघा, इथे आपण कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर इथे घेतले पालक, आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन लसणाचे कांदे घेतलेले आहेत आणि दोन इंचाचा अद्रक घेतलेला आहे. त्यानंतर इथे लागलेले आहेत आपले खडे मसाले बघा, दोन तेजपत्ता, एक चक्रीफूल, दोन इंचाची दालचिनी, चार लवंगा आणि सात आठ काळी मिरी. इकडे मी तीन ते चार कांदे मस्तपैकी बारीक कापून घेतले. तुम्हाला मोठे कापायचे आहेत मोठे सुद्धा कापू शकता, मी बारीक कापून घेतले. आता इथे सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला इथे कढई ठेवलेली आहे आणि आपण ही ही रेसिपी करायला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी तीन चमच तेल टाकले. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण ही जी पालक जी आपण घेतली आहे तिला मस्तपैकी धुवून घेऊया आणि तिला शिजत ठेवूया. तर तुम्ही बघू शकता पालक आपण धुतलेले आहे, पाणी टाकायचं नाही त्यामध्ये, कारण ह्याचंच पाणी असतं म्हणून ह्याला पाणी टाकायचं नाही. आता एकीकडे मी हे पालक शिजत ठेवते आणि इकडे बघा हा अद्रक आणि लसूण आणि हे हिरव्या मिरच्या त्याची आपण पेस्ट करून घेऊ. तोपर्यंत तेल आपलं गरम झालेलं आहे. इकडे आपण टाकूया खडा मसाला. खडा मसाला आपण सगळा टाकायचा आहे. लगेचच हे आपण कापलेले कांदे आहेत ते आपण याच्यात टाक टाकूया. आता कांदा शिजेल तोपर्यंत आपण बघा ह्या हिरव्या मिरच्या त्यांचे देठे काढायचे, देठ्या सगळं टाकायचं नाहीये, आपण ते देठे सगळे काढून घेऊया. तुम्हाला तिखट किती हवंय त्यानुसार तुम्ही ह्या हिरव्या मिरच्या घेऊ शकता. मी एक किलो चिकनला दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखट जर नको असेल तर तुम्ही कमी करू शकता. आता हे लसूण आणि हे मिरची अद्रक याची आपण पेस्ट करून घेऊ.
तर इथे कांदा आपण शिजत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया आवडीनुसार. हे दोन चम्मच टाकलेलं आहे. आणि आता हा कांदा थोडा ट्रान्सपेरंट होण्यासाठी आपण गॅस स्लो करू आणि यावर झाकण ठेवू. इकडे पालक आपली शिजत ठेवलेली आहे, तिला चिमट्याने हलवूया, म्हणजे खालतीवरती केली तर ती शिजेल. आणि पालक शिजताना थोडंसं मीठ टाकू, एक पाव चम्मच. पालक आपली मस्तपैकी अशी नरम झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तिला असंच ठेवायचं आणि आता गॅस बंद केला. तर इथे बघू शकता एक पाच मिनिटं झाली आपली. झाकण आपण काढून घेऊया. आणि कांदा आपला मस्तपैकी ट्रान्सपरंट झालेला आहे. याच्यातच थोडा कांदा आपण काढून घेऊया. बघा असं निथळून घ्यायचा आहे, तेल निथळून घ्यायचा आणि असं काढायचं. तुमच्या या मसाल्यामध्ये खडे मसाले आले तर चालतील, फक्त चक्री फूल जो आपण टाकलेला आहे तो येता कामा नये, तो घ्यायचा नाही. दालचिनी आणि हा चक्री फूल मी त्यात घेतलेला नाही. बघा आपण असा अर्धा असा कांदा काढून ठेवूया. आणि जे अद्रक, मिरची आणि लसूण ची पेस्ट आपण केलेली आहे ती आपण टाकूया. आता ही पालक आपली थंड व्हायसाठी आपण ठेवूया. आणि मसाला मस्त आता गॅस थोडा फास्ट केलाय, मिक्स करून घेऊया.
तर ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तो कांदा आपण काढून घेतलेला आहे तो मिक्सरला लावूया. थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकायचं, कारण कसं आहे आपण हा गरम गरम कांदा काढलेला आहे, तुम्ही थोडं थंड करून सुद्धा मिक्सरला लावू शकता. बघू शकता मी अशी पेस्ट केलेली आहे. तर एकदम पण पेस्ट नाही केलेली आहे आणि एकदम बारीक पण नाही केले, आपण मीडियम केलं. पुन्हा हा कांदा याच्यामध्ये आपण टाकूया. मस्तपैकी मसाल्याला असं आपण कांदा शिजवला त्याला तेल सुटलेलं आहे एकदम छान पैकी. आता थोडं एक पाच मिनिटं हा कांदा, लसूण आणि मिरचीची पेस्ट जी टाकली आहे ती थोडे स्लो गॅसवर दोन ते तीन मिनिटं शिजूया. तोपर्यंत पालकला आपण ब्लेंड करून घेऊ. तर बघू शकता मी ही पालक आहे ती शिजवलेली घेतली. आपण हे आता हिला मस्तपैकी ब्लेंड करूया मिक्सरला. तर आता इथे बघू शकता इथे पण आपण पालक आहे मस्तपैकी मिक्सरला लावून घेतलेले, तिला पण आपण आता त्या वाटणात टाकूया. थोडंसं पाणी झाकणात टाकून मी याच्यात टाकलेलं, कारण आपल्याला ही पूर्णपणे पेस्ट याच्यात आपल्याला टाकायची. याच्यापेक्षाही पातळ करायची असेल तुम्हाला तर तुम्ही पुन्हा एकदा असं मिक्सरला झाकण लावायचं आहे आणि फाईन पेस्ट करून घ्यायची.
तर इथे बघा मस्तपैकी आपल्याला तेल सुटलंय छानपैकी. तर इकडे ही आपण पालकची पेस्ट करून घेतलेली आहे, तिला आपण टाकूया. हे बघ, याच्यात मसाले टाकायचे आहेत आपल्याला. तर बघा याच्यात मी एक चमच लाल मिरची पावडर टाकलेली आहे, एक चमच आपला आगरी मसाला, अर्धा चमच हळद, मिक्स करून घेतलंय. आणि आता आपण त्याच्यामध्ये चिकन दाखवलंय तुम्हाला एक किलो घेतलंय ते आपण टाकूया. संपूर्ण चिकन या मसाल्यामध्ये आपण असं मिक्स करू. आता ह्या मिक्सरमध्ये थोडी आपली पालकची जी पेस्ट आहे उरली आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ. तुम्ही बघू शकता थोडंसं पाणी मी टाकलेलं आहे. थोडंसं झाकणामध्ये सुद्धा उरलंय तर त्याच्यात सुद्धा आपण थोडं पाणी टाकूया. असं करून ह्यास थोडा फास्ट केलाय, दोन ते तीन मिनिटं आपण मस्तपैकी मसाल्यामध्ये हे मिक्स करून घेऊया. आता शिजण्यापूर्वीच थोडासा मसाला आपण चेक करूया, कारण मीठ कमी आहे की जास्त आहे. तर मीठ तर एकदम बरोबर आहे, जर कमी असेल तर तुम्ही त्याच्यात पुन्हा टाकू शकता. आता आपण गॅस स्लो करूया आणि हे पाच ते सात मिनिटं ह्या चिकनला वाफ देऊया.
पाच मिनिटं झाली आहेत, आपण याची झाकण काढूया. पुन्हा एकदा एक दहा मिनिटं आपण शिजत ठेवू. दहा मिनिटं तरी परत एकदा आपण शिजायला परत चालू ठेवूया. तर इथे बघा, मी ताटावर थोडं पाणी टाकलेलं आहे वाफ देण्यासाठी. एक दहा मिनिटं पुन्हा एकदा आपण या चिकनला वाफ देऊया. तर इकडे दहा मिनिटं आपली झालेली आहेत आणि ताटावरचं पाणी थोडं सुकलंय. तुम्ही बघू शकता चिकनला मस्तपैकी असा कलर आलेला आहे. आता याच्यात शेवटी आपल्याला टाकायचं आहे एव्हरेस्टचा चिकन मसाला. तर इकडे बघू शकता एव्हरेस्टचा चिकन मसाला आपण घेतला आहे. सुहानाचा घ्या तरी चालेल, मी सुहानाचा घेतलेला आहे. शेवटी हा आपल्याला चिकन मसाला टाकायचा आहे. आणि ही जी कोथिंबीर आपण घेतलेली आहे तिची आपण पेस्ट करून घेऊ आणि याच्यामध्ये टाकू. इथे बघू शकता आपण कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे आणि ती आता टाकली. जास्त पातळ पण नाही करायची, अशी जाड भरड करून घ्यायची. पुन्हा एकदा एक चिकन आपलं शिजलंय का आपण बघूया. तर इथे बघा चिकन आपलं शिजलेलं आहे, चिकन झालं आहे. तरी पण एक पाच मिनिटं आता कोथिंबीर टाकलेला आपण, म्हणून याला एक वाफ देऊया आणि गॅस स्लो करू. इथे आता आपली पाच मिनिटं प्रॉपर झाली आहे.
चिकन मस्तपैकी झालं, तुम्ही बघू शकता. चिकनला मस्तपैकी असं तेल सुटलेलं आहे. चिकन आपला तयार झाला आहे. आता मी तुम्हाला सर्विंग करून दाखवते. तर बघू शकता हा आपला तयार आहे ग्रीन चिकन. हे बघा, पंधरा ते वीस मिनिटात तयार झालेला हा चिकन कसा वाटतो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. Tata, bye bye.